नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो मित्रांनो Beed जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जनतेमधून एक बोललं जाते की valmik karad, अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये एक भेट झाली होती आणि त्या भेटीमध्ये असं ठरलं होतं की वाल्मिकांना तुम्ही सरेंडर व्हा, आम्ही तुम्हाला सोडू, अशा प्रकारचं एक माहिती आलेली आहे. तर त्याच्यामध्ये नेमकं सत्यता काय असू शकते आणि valmik karad हे आता सोडले जाऊ शकतात का, हे हा त्यांचा प्लॅन आता सक्सेसफुल होऊ शकतो का, ह्याचीच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वेगवेगळ्या लोकांकडे अशा प्रकारची माहिती जाऊ द्या. मित्रांनो, valmik karad हा संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुरुवातीला फरार होता. म्हणजे त्या valmik karad नावाच्या आरोपीचा हा कुठेही शोध पोलिसांना ना सी आय डीला ना एस आय टीला लागत होता. परंतु ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, ज्यावेळेस अगदी पंधरा सोळा दिवस उलटून गेले, त्यावेळेस वाल्मिक अण्णा कराड याने एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमधून सांगितलं गेलं की मी आता सरेंडर होत आहे. तर का सरेंडर होत आहे? कारण जी खोटी खंडणीची केस माझ्यावर दाखल झालेली आहे ती खोटी खंडणीची केस आहे आणि मी कुठेही त्याच्यामध्ये खंडणी मागितलेली नाही किंवा संतोष भैया देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येचे सगळे आरोपी सापडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा प्रकारचं वक्तव्य त्या व्हिडिओमधून valmik karad या नावाच्या आरोपीने केलं होतं. परंतु हे सगळे सरेंडर झालं आणि सरेंडर झाल्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्या, मीडियानं अगदी उचलून धरलं हे प्रकरण आणि उचलून धरल्यामुळे या प्रकरणाला अशा प्रकारे फास्ट ट्रॅकवर घेण्यात आलं. या प्रकरणामध्ये सुरुवातीला सी आय डीला नेमण्यात आलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सी आय डीला नेमण्यात आल्यानंतर एस आय टीसुद्धा यामध्ये स्थापन केली. एस आय टी स्थापन केल्यानंतर एस आय टीमध्ये वेगवेगळे लोकं भरण्यात आले आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आली. या प्रकरणाची ज्यावेळेस सखोल चौकशी करण्यात आली त्यावेळेस एक एक पुरावे, एक एक मुद्दे हे बाहेर पडण्यात येऊ लागले. मग याच्यामधले व्हिडिओ असो, त्याच्यामधले ऑडिओ असो, त्याच्यामधल्या कॉल रेकॉर्डिंग असोत किंवा याच्यामधले सबळ पुरावे जे की आरोपीबाबत police, S I D, C I T अशा प्रकारच्या ब्रांच ह्या गोळा करत असतात. अशा प्रकारचे पुरावे त्यांच्या हाती लागले आणि ज्यावेळेस हे पुरावे हाती लागले त्यावेळेस valmik karad याचा दोष हा दिसू लागला. म्हणजे सगळ्यात जास्त दोष कोणाचा दिसू लागला तर valmik karad याचा दोष दिसू लागला. आणि सगळ्यात जास्त पुरावे जे एकट्टे झाले किंवा सगळ्यात जास्त विरोधात कोणाच्या जर एक-, एकट्टे पुरावे हे सी आय डीला, एस आय टीला किंवा पोलिसांना जर मिळाले असतील, त्या सगळ्या, अ, जी त्यांनी मेहनत घेतली होती एस आय टीनं, सी आय डीनं यामधून, तर ते म्हणजे वाल्मिक अण्णा कराड यांच्या विरोधातले हे पुरावे होते. आणि या पुराव्यानुसार हे सगळं नंबर एकचा आरोपी valmik karad या माणसाला ठरवण्यात आलं गेलं. म्हणजे ज्यावेळेस आरोपपत्र अगदी नव्वद दिवसाच्या मधातच हे, अ, सादर करायचं असतं, अशा प्रकारच्या नव्वद दिवसाच्या सादर करण्याच्या अगोदरच त्यांनी केलं आणि त्यामध्ये नंबर एकचा आरोपी म्हणून valmik karad याला ठेवण्यात आलं. परंतु यामध्ये आता चर्चा होत आहे की valmik karad आता बाहेर येऊ शकत नाही किंवा वाल्मिक कराडला आता मोठी सजा होणार आणि जनतेमधून असं सुद्धा बोललं जाते की वाल्मिक अण्णाला फसवलं गेलेलं आहे, वाल्मिक कराडला फसवलं गेलेलं आहे. तर कसं फसवलं गेलेलं आहे की धनंजय मुंडे किंवा यांनी जे स-, बैठक झाली होती याच्यामध्ये वाल्मिक कराडला वादा केलेला होता की आम्ही तुम्हाला बाहेर काढू, तुम्ही सरेंडर व्हा. अशा प्रकारचा वादा केल्यामुळे आता वाल्मिक कराडला कुठेही सुटण्याची वाट ही दिसत नाही आणि त्या valmik कराडला कुठेही आता, अ, पोलीस प्रशासन किंवा सी आय डीचं किंवा गृहमंत्री हे कुठेही त्याला सोडू शकत नाहीत, कारण आरोपपत्रामध्ये जे आरोप झालेले आहेत अतिशय धक्कादायक आहेत. कशा प्रकारचे व्हिडिओ समोर आलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये कॉलमध्ये सगळ्या कॉल ज्या डिटेल्स सी डी आर पोलिसांनी काढल्या त्या सी डी आरमधून सुद्धा valmik karad किंवा यांच्या विरोधात जे पुरावे एकट्ठे झालेत त्या पुराव्यामधून valmik karad हा नंबर एकचा आरोपी आहे आणि वाल्मिक कराडला आता सोडणे हे पोलिसांना, सी आय डीला किंवा कोणीच आता वाल्मिक कराडला सोडू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, या बैठकीबाबत तुमचं काय म्हणणं आहे आणि अशी बा-, काही बैठक झाली असू शकते का? हे लोकांचे अंदाज आहे, तर लोकांच्या अंदाजावर तुमचं म्हणणं काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.